आदिवासी एक अजुटीचा आदिवासी नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन संपूर्ण जगात त्याचबरोबर भारत देशात महाराष्ट्रात आणि आपल्या तालुक्यातही मोठ्या आनंदात उत्साह संपन्न आहे हो आणि गावागावात हा उत्सव संपन्न झाल्यानंतर आपण अकोले शहरामध्ये गेल्या पंधरा वीस वर्षापासून हा जागतिक आदिवासी दिन संपन्न करतो आहे आदरणीय साहेब यांच्या आणि बाकीचे जे त्यांचे सहकारी आहेत आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत आदिवासी समाजात त्यांच्या नेतृत्वाखाली हा जागतिक आदिवासी दिन सुरू झाला आदिवासी कृती समितीच्या माध्यमातून या जा आदिवासी जागतिक दिनाची सुरुवात झाली आणि तीच परंपरा आपण पुढे नेतो आजही त्या संघटनेचे अध्यक्ष आदरणीय मारुतीराव साहेब आहेत आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली हा नऊ तारखेचा जागतिक आदिवासी दिन होणार आहे यानिमित्तानं सगळेच नेते मंडळी असतील आदिवासी समाजातील जे जे तालुक्यातील नेते मंडळी आहेत त्यांना तर आम्ही त्या आदिवासी जागतिक दिनाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी विनंती तर करतो आहे पण त्याचबरोबर जे बाकीचे लीडर आहेत आपण अकोले तालुक्यात आदिवासी बिगर आदिवासी असा भेदभाव कधी ठेवला नाही त्यामुळे बाकीचेही जे काही लिडर आहेत त्या सगळ्यांना नऊ ऑगस्टचं आम्ही निमंत्रण देतो पुढच्या बैठका ज्या होतील त्या लांगी साहेबांच्या नेतृत्वाखाली होतील ते ह्या सगळ्यांशी संपर्क करतील त्यांना बोलवतील आणि हा आदिवासी जागी दिन एकत्रितपणे नऊ ऑगस्टला संपन्न होणार आहे राहिला प्रश्न त्या की त्या जागतिक दिनाचं नियोजन करताना आम्ही जे काही पारंपरिक नृत्य किंवा काही आदिवासी संस्कृतीचं संवर्धन करणार योजक त्याचा सगळा सहभाग्याच्या असणार शक्यतो डी जे आम्ही अलाउड करणार नाही आहेत एक किंवा दोन सिंगर बँड जे आहेत ते राहतील बाकीचं ट्रॉफिकलाही पुढे अडचण तयार होणार नाही एक बाजू संपूर्ण काम मोठी शोध जाणार आहे आणि मी एक्साइज डिपार्टमेंटला पण पत्र देणार आहे आणि तहसीलदारांना पत्र देऊन नऊ ऑगस्टच्या दिवशी अकोले तालुक्यातील दारू पूर्णतः बंद ठेवली जाईल रायडी पाळला जाईल आणि त्याला प्रशासन पण सहकार्य करेल त्याबरोबर सगळे नागरिकही सहकार्य करतील याची मला खात्री आहे आणि या निमित्तानं एकच सांगतो की गेल्या वर्षी महाराष्ट्रात सर्वात मोठा जागतिक शिंदे अकोले शहरामध्ये संपन्न झाला होता त्यावर्षीही तसाच आदिवासी दिन प्रत्येपेक्षाही भव्य दिव्य आदिवासी जागतिक दिन संपन्न होणार आहे त्यामुळं मला खात्री आहे की तालुक्यातून तर सगळी मंडळी पाहायला येणार आहेत तर मला बऱ्याच ठिकाणी फोन येत आहेत म्हणून तालुक्याच्या बाहेरूनही त्या आदिवासी जागतिक दिनामध्ये किंवा काही पाहणारी मंडळी सहभागी होणार आहे या निमित्तानं मी सर्वांना विनंती करतो की या जागतिक आदिवासी दिनाला आणि आदिवासी दिनाचा मन फक्त नाही पत्रकार परिषद झाली दोन म्हणजे वेगवेगळ्या आपल्या ज्या काही संघटना असतील ते म्हणतात आम्ही असं नियोजन केलं तुम्ही सांगतात सर्वांनी एकत्र या मग आणि जी काही कृती समितीचे जे काही अध्यक्ष आहेत तुमचे जे काही प्रमुख आहेत असं काही तुमची चर्चा झाली की सर्वांनी एकत्र येऊन हा जागतिक आदिवासी दिन एकदम चांगला साजरा झाला पाहिजे शंभर टक्के या वेळेला मी पाठीच्या लिडर उल लोकांबरोबर माझा फोन झालेला आहे आणि त्यांनी कसं सांगितले की हो आपण एकत्रच करू सुरुवातीला काय होतं का ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या परीनं आता गेल्या वर्षापर्यंत परंपरा पाहिली वेगवेगळे आदिवासी जागतिक दिन दोन चार वर्षापासून सुरू व्हायचे झाले पण तसं त्याच्या आधी नव्हतं त्याआधी मी आदिवासी कृती समितीनंच पहिला जागतिक आदिवासी दिन संपन्न केला आणि खूप अकोले शहरातून बाहेरून सगळे नोकरदार बाकीचे साखरमाने बाकीचे सगळे खेड्यापाड्यातील मायरा जनता त्याच्यामध्ये सहभागी झालीतील त्याच्यानंतर त्याचं मोठं स्वरूप होत होत गेलं आणि गेल्या वर्षी पलकडल्या वर्षी एकमेकाचा संपर्क न झाल्यामुळं ज्यानं त्यानं वेगळा आदिवासी जागृती करण्याचा प्रयत्न केला परंतु ह्या वेळेला सगळ्यांचंच म्हणणं आहे की आम्ही एकत्र येतो गेल्या वर्षी नऊ दहा हजार करून एकत्र आलो होतो तर सगळ्या लीडर लोकांनी पण एकत्र यावं आणि तसं सगळ्यांना विनंती केली मला खात्री काही एकत्र येते कारण समाज सर्वात मोठा आहे काही तसं नाही साहेब महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मोठा आदिवासी दिन खरं तर अकोले तालुक्यात मानवलं जातं पण एक महिन्यापासून मारुती मेंगर यांची ता पूर्व तयारी चालू आहे ते पोस्ट मागतो आहे की जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर डी जे त्यांनी तयारी पण केलेली आहे आणि आपल्या बाईकमध्ये आपण सांगताय की एक तर दोन डी जे राहतील हे जुळून आणू शकतात डी जे नसणार आहे आमच्या सिंगर बँड राहणार आहे तर त्याला आता त्यांच्याशी बोलणं झालं तर ते म्हणे जे डी जे राहतील तर ते गावागावात ज्या मिरवणूक आहेत त्या करतील त्यांच्या गावागावामध्ये मिरवणुका फार तर फार आणून एक बाजूला लावून देतील पण त्यांना त्यांच्याही पुढं आता लांगी साहेब सूचना करतील की तिथून निघाल्यानंतर डी जे इकडं आणूच राहतो कारण पोरांचा उत्सव रा उत्साह राहतो आहे आपण पाहतो की गणपतीमध्ये वेगवेगळी वे, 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 मंडळं काय आहे तर प्रत्येक तिथले जे तरुण आहेत त्यांना वाव भेटत नाही मग ते नवीन मंडळ तयार करते त्यांची नवीन मिरवणूक असते इथेही समजा एवढा मोठा गर्दी राहणार आहे एवढा मोठा क्राऊड राहणार आहे नऊ दहा हजारापेक्षा जास्त लोक येणार आणि जर नाचायला कोरोना संधी नाही भेटत तर मग ते काय करायचं आपला डी जे आपला डी जे तर शक्यतो तसं होणार नाही असा प्रयत्न राहीला त्या कार्यक्रमानिमित्त आपण तिथं स्टेज बनवलं जाणार यावेळेस पहिल्यांदाच तरी त्या स्टेजवर काही आपले कार्यक्रम वगैरे काही सादर करणार स्टेजवरती कार्यक्रम म्हणण्यापेक्षा स्टेजवरती एवढा मोठा समाज एकत्र येतो आहे तर समाजाची एकत्र राहण्याची बांधिलकी म्हणून तिथं नक्कीच समाजाला आव्हान केलं जाणार आहे की एकत्र राहा धनगर आदिवासींचं आरक्षण आहे आता हायकोर्टाची निकाल तर आपल्या बाजूने लागला पण भविष्यात जर सुप्रीम कोर्टाला तुम्ही धडक मारली तर तिथेही लढण्यासाठी तयार राहा वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरण्यासाठी वेळ जी तर आपण तयार राहा की तर आम्हाला आम्हाला करावंच लागणार कारण शेवटी समाज आहे आरक्षण आहे म्हणून आम्ही सर याला जोडूनच एक प्रश्न असा आहे की नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिन साजरा होतो आहे ह्या पार्श्वभूमीवर तुम्ही ज्या सरकारमध्ये आहात बी जे पी म्हणा असेल राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना शिंदे जो आहे त्यांचं सरकार राज्यामध्ये आहे आणि ह्या सरकारने अलीकडेच एक जी आर प्रसिद्ध केला आहे की त्याच्यामध्ये त्यांनी असं आहे की जसं मराठा समाजाच्या सगळ्या सोयऱ्यांना सगळ्यांना ओबीसीचं प्रमाणपत्र द्यावं असा एक निर्णय केला आहे त्याचबरोबर आदिवासींच्या अनुषंगानंसुद्धा एक निर्णय असा झाला आहे जी आर काढला आहे की त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की सगळ्या सुद्धा सगळ्यांना आदिवासीचं सर्टिफिकेट द्यावा असा एक निर्णय झाला आहे तर ते तुम्ही त्याला विरोध करणार का विरोध केलेला आहे आम्ही सवीस आमदार प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांना त्याबाबत भेटलेलो आहे आणि तो जी आर आदिवासी समाजाला लागू पडणार नाही आहे त्यामुळं हा संभ्रम पसरवण्यात काही अर्थ नाही आहे कारण सग आदिवासींचं जे हे आहे आदिवासी हा रक्ता नव्हता रक्ताच्या नात्यानं होतो जे बायबॉल माझा मुलगा आदिवासी त्याचा मुलगा आदिवासी असं काही होत नाही की एखादा इंटरकास्ट मॅरेज केलं तिकडे सगळी सोयी झाली हे काही लागू पडणार याच्यामगं तुमचा काही घाट आहे ना गेले <laughs> <laughs> दोन वर्षापूर्वी माझे आमदार वैभवराव पिचोडे यांनी भंडाधारा धरणावर आदिवासी दिनाच्या दिवशी क्रांतिकारक राघोजी भांगरे या भंडाधारासाठी आम्हाला नाव द्यावं कारण शंभर वर्ष तिथे कंप्लीट झालेली आहे त्यावेळेस ते आपल्या विरोधामध्ये होते थोडक्यात यावेळेस तुम्ही महायुतीमध्ये आहात संगणमतामध्ये जर नियोजन झालं तर त्या धरणाला आद्यक्रांतिकारक राघुजी भांगडे नाव देऊ शकतात तर यावर तुमचं मत ते बघा पहिलं हा संभ्रम दूर करा आम्ही राज्य सरकारमध्ये आज आलो तालुक्यात अजूनही तुमचे मतभेद आहे आता समाज म्हणून जर त्या कार्यक्रमाला ते आले तर समाज म्हणून आम्ही सगळेजण आहोत आणि राहिला आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचं नाव जर त्या भंडारदारा डॅम किंवा विल्सन डॅमला द्यायचा असेल तर आमची कुणाचीच हरकत नाही पण त्याला प्रोसिजर त्याला आधी तुम्हाला सरकारकडनं मान्यता घेऊन त्याची तरतूद करावं लागणार आहे त्याचं गॅजिटमध्ये करून आणि मग तो बदल करावा लागणार आहे त्याच्या पलीकडं पिंपरखाना पुलाला क्रांतिकारक राघोजी भांगरे जलसेतू म्हणून आम्ही नाव पण दिलं आणि तो लोकार्पण पण केलं आता राहिलं त्या विल्सनचं काय करायचं की बघू पिंपरकानाला जे नाव दिलं त्याची प्रोसिजर पूर्ण झाली आहे का त्याची प्रोसिजर काय आम्ही प्रोसिजर फुल केला त्याला नाव टाकलं त्याला आता कोणाचा मा बाप नाही जाणला की आ, ते नाव हटवायला अध्यक्ष वर तुम्ही का महाराष्ट्रामध्ये आमची माहिती आहे पण लोकला नाही मग येत्या नऊ ऑगस्टला ही सर्व मंडळी दीपक पतवे असतील मारुती मेंगाळ असतील वैभरावर पिचड असतील अमित भांगरे असतील आपण स्वतः असतील हे सर्व एकत्र आणण्यात आपल्याला यश का स्टेजवर अध्यक्ष आहे अध्यक्षांनी त्यांना सगळ्यांना एकत्र आलं आदिवासी दिनाच्या निमित्ताने पिचडला एका स्टेजवर दिसतील का सगळे एकत्र आले तर काहीच अडचण नाही जागतिक आदिवासी दिनाला सगळ्यांचा तो अधिकार आहे तो, तो सण आहे सगळ्यांनी एकत्र यावं उलट आम्ही प्रत्येक गावागावात झेंडे उभा करा फडकीचे आणि आदिवासी दिन सगळ्यांनी साजरा केला इथं हा प्रश्नच नाही पक्षाचा प्रश्न नाही पार्टीचा पक्ष प्रश्न नाही राजकारणाचा प्रश्न नाही या निमित्ताने सगळे एकत्र यावं आमची विनंती आहे मोठ्या दिमाखात साजरा करायचा आहे काय प्रतिक्रिया तुमच्या सर्वांशी चर्चा तुम्ही केली आहे का आदिवासी कृती समितीमार्फत गेली वीस पंचवीस वर्षी आम्ही हा कार्यक्रम साजरा करतो सर्व एकत्र येण्याचा प्रयत्न आम्ही पहिल्यापासून करतात ज्याला यायचं ते येतात ज्याला यायचं नाही ते येत नाहीत पण आम्ही प्रयत्न करतो गेल्या वर्षी सुद्धा आम्ही प्रयत्न केला होता अमित बांगऱ्याशी पी सडशी यांच्याशी संपर्क साधला होता पण ते आले नाहीत त्याला आम्ही ठरवलं हो आमंत्रण सर्वांना द्यायचं पण जो येईल तो येई जो येणार नाही त्याला क आपण काय करणार यंदा सुद्धा मी स्वतः प्रत्यक्ष भेट घेणार आहे मी यावर्षी काय करणार असं प्रत्यक्ष प्रत्येकाची भेट घेणार आणि त्याला आमंत्रित करणार आले तर ठीक नाही आले तरी आमचा कार्यक्रम मरत मारुती बेंगा आमदार साहेब आम्ही सगळंजण हा कार्यक्रम आम्ही साजरा करू राजकीय काही ठिकाणं असतील किंवा एखादा उद्घाटन प्रसंगी आजी माझे असतील किंवा एकमेकाचे विरोधक असतील त्या ठिकाणी एकत्र स्टेजवरती पाहायला मिळत आहेत आता तुम्ही एका अध्यक्ष या तुम्ही सर्वांशी बोलणार आहे मग ते काय येणार नाही नेमकी त्यांच्या मनामध्ये काही मतभेद आहेत नेमके काय समजायचं आता त्यां त्यांचं मतं आपण सांगू शकत नाही परंतु आम्हाला आम्ही बिगर राजकीय माणसं आहोत आम्हाला त्याचं घेणं नाही फक्त त्यांनी यावं हा सामाजिक काम का, कार्यक्रम आहे त्यांनी यावं अशी आमची अपेक्षा आहे नाही त्याला आपण काय करणार त्यानंतर मारुती मेंगाळा अलीकडंच जिल्ह्याचे जे जिल्हा प्रमुख आहेत पोलीस प्रमुख आहेत त्यांना एक निवेदन दिलंय ह्या कार्यक्रमासाठी पोलीस बंदोबस्ताची गरज ते, गरज त्यांनी ते व्यक्त केली त्या ठिकाणी तसं विशेष विशेष मागणी केली त्यांनी काय सांगाल हा आम्ही गरज पडली तर आम्हाला पोलीस संरक्षण आवश्यक आहे कशा मला असं वाटतं तुम्हाला पोलीस संरक्षण द्यायला आव... येतं काय होतं एक आव... वीस आ... पंचवीस हजार त्याच्यापेक्षा जास्त लोक जमवतात एट आमचं महणार आहे त्यात ते काय भरावसा आहे सांगता येत नाही ना आणि आम्ही एका विचारानं राहू तसं काही घडणार नाही अशी अपेक्षा आहे पण संरक्षण मागितलेलं काय अवघड आहे मागितलं आम्ही संरक्षण जे काय आदिवासी बघूंची जी काही परंपरा आहे जे काय त्यांचे नृत्य असेल याचं साजरीकरण हे संपूर्ण महाराष्ट्राला आपल्या तो पाहायला मिळेल आम्ही प्रयत्न करू सर्व महाराष्ट्राला पाहायला मिळेल त्याचा आम्ही प्रयत्न करू तुम्ही दाखवा आम्ही दाखवा नृत्य होणारे कार्यक्रमामध्ये नृत्य असणारे अन्यमुखमेमध्ये नृत्य असणारे